पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुका आहे आणि या पुरंदर तालुक्यामध्ये जेजुरी नावाचं गाव आहे आणि या जेजुरी गावामध्ये अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा देव आहे, भगवान शिवशंकराचा अवतार. तर या ठिकाणी आपल्या खंडोबा देवाची दोन स्थानं आहेत. मूळ स्थान म्हणजे कडे पठार आणि दुसरं स्थान म्हणजे आत्ताचा आपण जातो तो नवागड. तर बांधवांनो, देव जुन्या गडावरून नवीन गडावर कशी आली त्याची सुंदर अशी रहस्यमय खरीखुरी कथा, कुठलीही इतिहासाची तोडमोड करून बनवलेली कथा नाहीये बांधवांनो. खरी एका भक्ताची कथा आज आपण जाणून घेणार आहोत. एवढंच नाही तर बांधवांनो, खंडोबा हे दैवत बहुपत्नी दोन पत्नी असलेलं दैवत आहे आणि खंडोबा देवाच्या दोन्ही पत्नी म्हणजे म्हाळसा आणि धनगर कन्या बानोबाई यांचा विवाह खंडोबा देवाशी का झाला त्याची सुद्धा सुंदर कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, अध्यात्माची पहिली पायरी हे आपलं कुलदैवत असतं बघा. कुलदैवताला गेल्याशिवाय आपलं काम कुठलं मार्गी लागत नाही. आपल्या संसारातील अडीअडचणी दूर करण्यासाठी आणि अध्यात्माला पोचण्यासाठी ही पहिली पायरी चावी लागते बघा. वर्षातून एकदा तरी मल्हारी मार्तंडाचं दर्शन अवश्य घ्या. एवढेच नाही बांधवांनो, आपले हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत मल्हारी मार्तंडाचा भंडारा लावूनच स्वराज्य कामे पाहत होती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी सपना, तुम्ही पाहताय गोष्टीगंध चॅनल. तर बांधवांनो, ही गोष्ट आहे शेकडो वर्षाची. परगा या परिसरामध्ये खैरे नावाचे भक्त होते मल्हारी मार्तंडाचे, म्हणजेच खंडोबा देवाचे. अफाट भक्ती, त्यांची अफाट श्रद्धा, एकनिष्ठ भक्ती. दररोज उठायचं, पाणी घ्यायचं आणि बघा कडेपाठार जुनं स्थान आहे त्या ठिकाणी जायचं, देवाला अभिषेक करायचा, म्हणजे पाण्याने देवाची पूजा मनोभावे करायची, नंतर आपलं नित्य काम करायचं. असं दररोज नित्यनेमाने हे खैरे नावाचे भक्त जात होते. त्या ठिकाणी देवाची मनोभावे पूजा करत होते. दिवसामागून दिवस चालले होते. खैरी यांचं वय वाढलं होतं, तरीसुद्धा ते दररोज तेच पाणी घेऊन जायचे, देवाला पाण्याने अभिषेक घालायचा, पूजा अर्चा करायच्या, नंतर आपलं नित्यकाम करायचं. पुढे निसर्गाच्या नियमाप्रमाणे खैरे यांचं वय वाढलं. त्यांना वाटत होतं की आता देवाची भक्ती, देवाला या ठिकाणी माझ्या पाणी मिळणार नाही, मी त्या ठिकाणी नाही गेलो तर. आणि एक दिवस त्यांनी बघा शेवटचं जायचं ठरवलं. खैरे पाणी घेऊन त्या ठिकाणी देवाकडे गेले. बघा कडेपठारावरती देवाला पाणी घातलं, अभिषेक सगळा झाला, पूजा अर्चा केली आणि देवाला एकच मागणी केली, देवा खंडेराया, ही माझी सेवा खंडित न हो अशी मी इच्छा व्यक्त करतोय. देवा तुझ्यापर्यंत मी आता नाही येऊ शकत रे, हा कडेपठाराचा डोंगर माझ्या चढून होत नाही. देवा माझी एकच इच्छा मान्य कर, देवा तू माझ्या घरी चल रे बाबा. आता एका प्रामाणिक भक्तांनी केलेली मागणी प्रत्यक्षात त्या ठिकाणी खंडोबादेव प्रकट झाले आणि खैरे भक्तांना सांगितलं, अरे बाबा मी तुझ्या घरी यायला तयार आहे, परंतु एक अट आहे माझी, तू मागे वळून पाहू नकोस आणि ज्या ठिकाणी तू मागे वळून पाहशील त्या ठिकाणी मी गुप्त होईल. यांनी मान्य केलं बघा सगळं. खैरे पुढे चालले, देव त्यांच्या पाठीमागे चालले. असं करता करता बांधवांनो, ज्या ठिकाणी आज नवागड आहे आपले खंडोबा दैवत, त्या ठिकाणी त्या जागेवरती आल्यानंतर शंका आली की देवाने मला फसवलं तर नाही ना, म्हणून त्यांनी बघा मागे वळून पाहिलं.
तर प्रत्यक्ष देवादेव महादेवांचा अवतार मागे होते, पाहिलं आणि त्याच ठिकाणी देव गुप्त झाले. म्हणून बांधवांनो, आज जो गड आहे ते याच्यामुळे बघा हे दैवत त्या ठिकाणी आलं. आणि दुसरा मुद्दा बांधवांनो, की देव खंडोबा हे दैवत आहे आपलं, हे जेजुरीला आलंच कसं? तर देवादेव महादेवांचा अवतार आहे खंडोबा, देवी घे या ठिकाणी आले कसे? तर बांधवांनो, आपण जेजुरी गेल्यानंतर पाहिलं असेल कडेपठारच्या खाली बघा पाठी, त्या ठिकाणी जा आणि पहा. तर परिसरामध्ये मोठे ऋषीमुनी राहत होते बघा, तपचारी होते सगळे. समोरचा जो डोंगर आहे त्या डोंगरावरती ऋषीमुनी पहिले राहत होते बघा. त्यांचं होमहवन त्या ठिकाणी चालू होतं. अनेक तपचारी होते त्या परिसरामध्ये. आणि मल्ल महाभयंकर राक्षस त्या ठिकाणी आले आणि त्या साधू ऋषींना ते त्रास द्यायला लागले, त्यांचं होमहवन मोडायला लागले, त्यांना मारायला लागले. आणि त्यावेळी बघा साधू ऋषीमुनी बांधवांनो, लवथळेश्वर या ठिकाणी गुफेमध्ये साधू ऋषी लपून बसले त्या ठिकाणी बघा. आणि लपून बसल्यानंतर या साधू ऋषीमुनींनी देवादेव महादेवांची तपचार चालू केली, एक अनुष्ठान मांडलं. आणि त्या ठिकाणी बघा देवादेव महादेव प्रकट झाले आणि साधू ऋषींना सांगितलं, मनी आणि मल्ल या राक्षसांचा वध मी करतो. तर मनी आणि मल्ल हे महाभयंकर राक्षस होत्या. यांना स्वतः ब्रह्मदेवाचे वरदान होतं, गर्व झाला होता यांना. आणि या राक्षसांना मारण्याची शपथ देवादेव महादेवांनी घेतली. आणि बांधवांनो, या ठिकाणी काळभैरवनाथ ही शक्ती बघा, ध्यान देऊ नये का, भैरवनाथ या स्वरूपात, काळभैरवनाथ स्वरूपात देवादेव महादेव या ठिकाणी आले बघा, धारण केलं. आपला जो जुना गड आहे त्या ठिकाणी बघा मनी आणि मल्ल ला आव्हान दिलं देवानं. महाभयंकर असं युद्ध त्या ठिकाणी झालं बघा. मनी आणि मल्लाचा वध झाला, खंडोबा देवानी केला. आणि मल्हारी नाव का पडलं? तर मनी आणि मल्ल देवानी मारलं म्हणून मल्हारी म्हटलं जाऊ लागलं. बांधवांनो, माळसाकांत का म्हटलं जातं? तर बांधवांनो, माळसेचा कांत म्हणून माळसाकांत सुद्धा आपल्या खंडोबा देवाला म्हणतो आपण. तर बांधवांनो, आता पुढचा जो प्रश्नाचा उत्तर आहे आपल्या, मार्तंड भैरव हे दैवत बहुपत्नी दैवत आहे बघा. खंडोबा देवाची पहिली पत्नी म्हणजे माळसा आहे. तर माळसेचा विवाह खंडोबा देवाबरोबरच का झाला बरं? तर बांधवांनो, पहिली पत्नी माळसे लिंगायत समाजातली. लिंगायत समाज नेवासाला राहत होता बघा. माळसेचे वडील फार मोठे व्यापारी होते, परंतु भगवान शिवशंकराचे भक्त होते बघा. निस्वार्थ सेवा होती. आणि त्यावेळेला स्वतः देवादेव महादेवांनी सांगितलं की तुझ्या मुलीशी माझा विवाह होईल, परंतु या पृथ्वीतलावरती खंडोबा म्हणून मी प्रकट झालोय जेजुरीला, असं स्वप्नामध्ये येऊन सांगितलं बघा माळसेच्या पित्याला. आणि नंतर बघा स्वतः माळसेचा पिता जेजुरीला आले बघा. त्यामुळे माळसेचा विवाह खंडोबा देवाबरोबर झाला बघा. आता दुसरी पत्नी म्हणजे बाना हिला आपण धनगर कन्या म्हणतो. धनगर कन्याशी विवाह झाला, परंतु का झाला धनगर कन्याशी विवाह? खरंच धनगर कन्या होती का? या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आहे. तर बांधवांनो, या प्रश्नाचं खरं उत्तर ऐका आपण. तर बांधवांनो, बानाई पूर्वजन्मामध्ये कैलासावरती भगवान शिवशंकराची त्या ठिकाणी दासी होती. या दासीचा प्रेम भगवान शिवशंकरांवरती होतं बघा. म्हणजे या दासीला वाटत होतं की माझा विवाह भगवान शिवशंकराशी व्हावा. पार्वती मातेला समजलं. दासी होती, अतिशय प्रामाणिक होती, खरं खरं प्रेम होतं बांधवांनो. त्यावेळेला पार्वती मातेने सांगितलं की या जन्मामध्ये तुझा विवाह भगवान शिवशंकराशी होऊ शकत नाही, तर दुसऱ्या जन्मामध्ये तुझा विवाह भगवान शिवशंकराशी होईल. तर बांधवांनो, बानाई मुलगी तशी इंद्रदेवाची आणि ही छोटीशी मुलगी धनगर कुटुंबाला सापडली आणि धनगर कुटुंबांनी बानाईला मोठं केलं आणि विवाह खंडोबा देवाशी होणारच होता. म्हणून बांधवांनो, ज्यावेळेला माळशीचं लग्न झालं त्यावेळेला देवानी सारीपाठाचा डाव खेळला माळशीबरोबर आणि त्यावेळेला देव हरले सारीपाठामध्ये. देवादेव महादेव कसे हरतील सारीपाठामध्ये? पण देवाला हरावं लागलं, कारण विवाह करायचा होता. आणि देव हरल्यानंतर त्यावेळेला 12 वर्ष वनवासात देव गेले बघा. आणि या वनवासात फिरता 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 देव चंदनपुरी आले, धनगराचं रूप घेतलेलं, हातात काठी घोंगडी, देव आले चंदनपुरीला आणि त्या ठिकाणी बानाई राहत होती. त्या बानाईच्या रूपाला देवानी बकरी त्या ठिकाणी घेतली बघा. एक दिवस असा आला की बानाईच्या बापाने सांगितले, बाबा त्या ठिकाणी बानाईच्या बापाने सांगितलं बकरी चारायला घेऊन जा आणि येताना बकरी धुवून माघारी ये. धनगराच्या रूपात देव बकरी घेऊन गेले आणि गेल्यानंतर बांधवांनो नदीच्या काठी बकरी धुवायला सांगितली. पण देवाने काय केलं, प्रत्येक बकरी पाण्यात बुडवायचं आणि खडकावरती आपटायचं. अशी सगळी तरी बकरी बघा मारून टाकली देवाने, खडकावरती आपटून धुवायला टाकली फक्त कातडी. ही बातमी बानाईच्या घरी पोचली बघा. म्हणजे वाड्यामध्ये चंद्रपूरला बानाईचा बाप लालबुंद डोळ्या करून त्या नदीच्या काठी सगळी लोकं आली, बानाईसुद्धा. अरे तू माझी बकरी मारून टाकली रे, तुला तर धुवायला सांगितली होती, तू माझी बकरी जिवंत करून दे. त्यावेळेला देवानी सांगितलं, साक्षात मल्हारी मार्तंड देवादेव महादेव, त्यांना काय अशक्य हो. त्यांनी त्यावेळेला सांगितलं बानाईच्या वडिलाला, मी तुझे सगळे बकरी जिवंत करून देतो, परंतु माझी एक अट आहे की तुझ्या मुलीचा विवाह माझ्याशी करशील का? बानाईच्या बापाला वाटलं मेलेली बकरी कुठे काय जिवंत होत्या. कानो देवानं उंच असा भंडारा आकाशात उधळला का पातड्याच्या वरून सगळी बकरी ओरडत ओरडत समोर येऊन उभी राहिली. खंडोबाच्या रूपात आलेल्या त्या धनगराने सांगितलं, आता तरी कर रे माझा विवाह. विवाह करायला लागला खंडोबा देवाबरोबर. तर बांधवांनो, श्रावण शुद्ध पौर्णिमेला नळदुर्ग या ठिकाणी हा विवाह झाला बघा. आणि चंदनपुरी गाव हे गिरणा नदीच्या काठावरती. अशा प्रकारे दोन्ही पत्नीचा विवाह खंडोबा देवाबरोबर झाला, ही खरी कथा. तर बांधवांनो, जेजुरीच्या खंडेरायाला मानणारे लाखो भक्त आहेत महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर. तसं दैवत हे सर्व जाती धर्माचं आहो. सोमतीला बघा, कधी बघा जेजुरीला गर्दी आहेच नक्की. तर बांधवांनो, मनापासून जर श्रद्धा ठेवली तर आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर करण्याची ताकद मल्हारी मार्तंडामध्ये आहे बघा.
असे कित्येक समाजातील लोक आहेत की विश्वास ठेवून त्या ठिकाणी जेजुरीला वर्षातून एकदा तरी येणारच बघा आणि आपल्या मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेणार. उंच आकाशात द्या भंडारा उधळून, सगळी संकटं आकाशात उडून जातील बघा. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला खरंच आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशी नवीन नवीन व्हिडिओ मंदिरांच्या माहितीबद्दल आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आणि आम्हाला एक कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट अशी काही कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.